कशाच्या भविष्यात जे लागेल ते.
धन्यवाद साहेब. ज्यांच्या कर्तृत्वाचे हात आभाळाला भिडतात तो माणूस यशस्वी होतो, पण आभाळाला हात लावून सुद्धा ज्यांचे पाय जमिनीवर राहतात तो माणूस मोठा माणूस होतो. खरं तर या मातीची जात कोणती, उंच वाढली जिचे मुळे, या मातीची जात कोणती, उंच वाकली जिचे मुळे, उंच वाढल्या या वृक्षावर आभाळ वाकते तुमच्यामुळे, आभाळ वाकते तुमच्यामुळे. खरंच बुटाच्या पॉलिश पासून ते डोक्याच्या मालिश पर्यंत हातात पडलेला कुठलाही धंदा आपण निवडा, धंद्यामध्ये एकमेकाला मदत करा आणि एकमेकाच्या हातात हात देऊन समाजाची प्रगती करा, हा संदेश आपण या ठिकाणी दिला साहेब. खरंच आपण जळगाव जामोद मतदारसंघाच्या माणसावर जे विचाराचं गारूड घातलं आणि त्या गारुडाचं विचार सिंचनच आपल्याला विधानसभेमध्ये पोहोचवण्यासाठी कारणीभूत ठरलं काय असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. साहेब, जब तक सुना न था कोई अर्जुन थी, आप सुन लिए तो तलबगार बन गए, आप सुन लिए तो तलबगार बन गए. असाच स्नेह, असंच मार्गदर्शन तुमचं हिंगोली आणि परभणी जिल्ह्यासाठी राहावं अशी आम्हाला आशा आहे. आणि जब तक बेस्ट नहीं तब तक रेस्ट नहीं हा आशावाद आम्ही कुणबी समाजाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी देतो. यानंतरचं दुसरं सत्र सुरू होईल. त्या सत्रामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मनीषजी वडजे साहेब, सन्माननीय तुळशीरामजी पवार साहेब आणि सन्माननीय शिवा शिंदे हे मान्यवर या दुसऱ्या सत्राचे प्रमुख हे असतील. आणि परिचय मेळाव्याचं या ठिकाणी आपण सुरुवात करतो आहोत. तत्पूर्वी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले डॉक्टर मनीषजी वडजे साहेब यांचा सत्कार रामप्रसादजी मनीष कदम यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार या ठिकाणी करावा. खरं तर डॉक्टर मनीष वडजे साहेब हे कुणबी समाजाचं खूप मोठं नेतृत्व आहे. मराठवाड्याच्या आणि महाराष्ट्राच्या अनेक मातीमध्ये सुपुत्र आणि हिंगोली जिल्ह्याचे युवा सेना प्रमुख शिवा शिंदे यांचा सत्कार या ठिकाणी होईल, सत्कार या ठिकाणी करावा. यानंतरचा पुढचा सत्कार जो घाईमध्ये या ठिकाणी संपन्न झाला, तुळशीरामजी पवार साहेब खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या सन्माननीय तुळशीरामजी पवार साहेब यांना डॉक्टर साहेबांची आग्रहाची विनंती आहे की आपण हा सत्कार या ठिकाणी घ्यायचा आहे. यानंतर सोशल मीडियाच्या आणि प्रवाह न्यूजचे टीव्ही प्रतिनिधी सन्माननीय उमेशजी चक्कर यांचा सत्कार आदरणीय पिंटू कदम यांना विनंती करतो की आपण करायचा आहे.